मित्रांनो, मराठी भाषा विभागाचा दिव्यांग व्यक्तीचा विविध योजना उपक्रम यामध्ये समावेश करण्याबाबतचा शासन निर्णयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सर्वांचे आवडते channel Divyang T V Marathi subscribe करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळामधील तरतुदींच्या अनुषंगाने विविध दिव्यांग व्यक्तीचा विविध योजना उपक्रम यामध्ये समावेश करण्याबाबत महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार वीस वाचा शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग दिनांक एकोणतीस मे दोन हजार एकोणीस. प्रस्तावना. दिव्यांग अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम तीननुसार शासन अपंग व्यक्तीच्या समानतेच्या सन्मानाने जीवन जगण्याच्या हक्कासाठी योग्य वातावरण निर्माण करण्यासाठी उपाययोजना करेल. तसेच कलम चारनुसार दिव्यांग महिलांसाठी समानतेच्या हक्काचे रक्षण करेल अशी तरतूद आहे. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा अनुसार शासन सेवेतील पदावर शारीरिकदृष्ट्या दिव्यांग व्यक्तीसाठी चार टक्के आरक्षण विहित करण्यात आले आहे. तथापि शासनाच्या विविध योजना उपक्रम यामध्ये दिव्यांग व्यक्तींना प्रतिनिधित्व मिळावे याकरिता उपाययोजना करण्याच्या अनुषंगाने विभागाच्या अधिपत्याखालील महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या या क्षेत्रीय कार्यालयाच्या योजनांचा लाभ देण्याच्या दृष्टीने कारवाई करणे ही बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय. या शासन निर्णयान्वये महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती महामंडळामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांमध्ये खालीलप्रमाणे दिव्यांगाकरिता प्राधान्याने प्रतिनिधित्व देण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. अनुक्रमांक, योजनेचे नाव, तरतूद. एक. नवलेखकासाठी चर्चासत्रे व कार्यशाळा. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाकडून त्या त्या वित्तीय वर्षात अनुदान देण्यात येणाऱ्या नवलेखक चर्चासत्रे कार्यशाळा आयोजक संस्थांनी चर्चासत्रे कार्यशाळामध्ये किमान एक दिव्यांग पुरुष व एक दिव्यांग स्त्री अशांना प्रतिनिधित्व देण्यासंदर्भात अनुदान वितरणाच्या आदेशात नवलेखक चर्चासत्र कार्यशाळा आयोजक संस्थांना मंडळातर्फे कळविण्यात यावी. दोन. साहित्य संस्थांना अनुदान. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती महामंडळामार्फत अनुदान देण्यात येणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ व या महामंडळाच्या चार घटक संस्था तसेच कोकण मराठी साहित्य परिषद रत्नागिरी व दक्षिण महाराष्ट्र साहित्य परिषद कोल्हापूर या सात साहित्य संस्थांनी त्यांच्या विविध वाङ्मयीन उपक्रमात कार्यक्रमात किमान एक पुरुष व एक स्त्री दिव्यांग व्यक्तींना प्रतिनिधित्व देण्यासंदर्भात सात साहित्य संस्थांना देण्यात येणाऱ्या अनुदान वितरणाच्या आदेशात मंडळातर्फे कळविण्यात यावे. तीन. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाने त्यांच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासारख्या उपक्रमात व इतर विविध कार्यक्रमात उपक्रमात किमान एक पुरुष व एक स्त्री दिव्यांग व्यक्तीला प्रतिनिधित्व देण्याबाबत महामंडळाला महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळामार्फत देण्यात येणाऱ्या अनुदान वितरण आदेशात कळविण्यात यावे. चार. नियतकालिकांना अनुदान. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळामार्फत अनुदान देण्यात येणाऱ्या संबंधित नियतकालिकांनी त्या त्या वित्तीय वर्षामध्ये किमान एक पुरुष व एक स्त्री दिव्यांग व्यक्तींच्या लेखांना त्यांच्या नियतकालिकात प्रतिनिधित्व द्यावे असे संबंधित नियतकालिकांना अनुदान वितरण आदेशात मंडळातर्फे कळविण्यात यावे. पाच. अन्य मराठी साहित्य संमेलनांना अनुदान. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाकडून अन्य मराठी साहित्य संमेलन अनुदान योजनेअंतर्गत त्या त्या वित्तीय वर्षात अनुदान देण्यात येणाऱ्या अन्य मराठी साहित्य संमेलन आयोजक संस्थांनी त्यांच्याकडून आयोजित अन्य मराठी साहित्य संमेलनामधील विविध कार्यक्रमात किमान एक पुरुष व एक स्त्री दिव्यांग व्यक्तींना प्रतिनिधित्व द्यावे असे मंडळाकडून अनुदान वितरण आदेशात संबंधित संस्थांना कळविण्यात यावे. दोन. सदर योजनांची अंमलबजावणी करताना सामान्य प्रशासन विभागाच्या संदर्भातील दिनांक एकोणतीस मे दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार खालील संवर्गासाठी प्रतिनिधित्व देण्यात येईल. एक. अंध अल्पदृष्टी. दोन. कर्णबधिरता अथवा ऐकू येण्यातील दुर्बलता. तीन. अस्थिव्यंगता, मेंदूचा पक्षाघात, कुष्ठरोगमुक्त, शारीरिक वाढ खुंटणे, आम्लहल्लाग्रस्त ग्रस्त स्नायू विकृती.
तीन. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या संबंधित योजनेचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या दिव्यांग व्यक्तीने के दिव्यांग असल्याचे सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र मंडळाच्या योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी करणाऱ्या संबंधित आयोजक साहित्य संस्थेकडे सादर करावे. चार. सदर प्रतिनिधित्व नोकरीसाठी नसून योजनेच्या लाभासाठी असल्यामुळे किमान वयोमर्यादा अठरा व कमाल मर्यादा कोणतीही नाही अशी राहील. पाच. सचिव, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ, मुंबई यांनी सदर शासन निर्णयाची अंमलबजावणी होती किंवा कसे याची वेळोवेळी अनुदान देताना खात्यात जमा करावी. पाच. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. अजय धोंडबाराव भोसले, कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन. प्रति सर्व सन्माननीय महोदयांना. धन्यवाद. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.